नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रिझनिंग या विषयामध्ये विशेषतः पोलीस भरतीसाठी असेल तर 23 पेक्षा जास्त मार्क कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहे. आता यामध्ये की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती असते किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना काही जे काही टॉपिक आहेत तर ते जमत नाहीत. अगोदर पोलीस भरतीसाठी जे काही विचारण्यात येणारे टॉपिक आहेत रिझनिंग विषयामध्ये ते आपण यामध्ये बघणार आहे आणि त्याच्यानंतर त्याची प्रॅक्टिस कशा पद्धतीने केली पाहिजे, आपल्याला एका महिन्याची प्रॅक्टिस करून 23 पेक्षा जास्त मार्क कशा पद्धतीने या विषयामध्ये आणता येणार आहेत तर ते आपण यामध्ये इथं बघणार आहे. आता यामध्ये बघा की पहिल्यांदा येणारे जे काही टॉपिक आहेत हे सगळेच्या सगळे टॉपिक जे काही तर मागच्या जे काही झालेले पेपर आहेत त्यांचं आपण अनालिसिस केलं आणि त्यामध्ये या विषयावरती जे काही आहेत किंवा या टॉपिकवरती जे काही आहेत तर आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चन या ठिकाणी इथं विचारण्यात आलेले आहेत. मग त्यामध्ये सांकेतिक भाषा असेल, त्यानंतर वर्णमालिका असेल, लयबद्ध अक्षरमाला असेल, म्हणजे याच्यामध्ये काय करण्यात येते तर एक अक्षरमाला देण्यात येते आणि ती अक्षरमालामध्ये ए ए बी बी असा जो काही सिक्वेन्स आहे तर तो कंटिन्यू देण्यात येतो आणि त्यानंतर नेक्स्ट येणारा जो काही सिक्वेन्स आहे तर तो बघावा लागते. त्यानंतर समान संबंध कशामध्ये येतो तर तो एक ते बघावं लागते आपल्याला की एखादा डायग्राम वगैरे देण्यात येते त्याच्यामध्ये समान संबंध कशा पद्धतीने येतो. त्याच्यानंतर संख्या मालिका या ठिकाणी आपल्याला इथे देण्यात येते ज्याला आपण नंबर सिरीज असं म्हणतो. ओके, त्याच्यामध्ये अल्फाबेटिकली सिरीजच्या टाईपमध्ये सुद्धा क्वेश्चन जे काही तर आपल्याला विचारण्यात येतात. त्याच्यानंतर वर्गीकरण असेल, त्यानंतर गाळलेले पद शोधणे असेल म्हणजे की कोडे एक देण्यात येते आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे काही गाळलेले पद आहेत तर ते शोधावे लागते. त्याच्यानंतर नातेसंबंध ज्याला आपण इंग्लिशमध्ये ब्लड रिलेशन म्हणतो यावरती सुद्धा क्वेश्चन जे काही तर इथं आपल्याला विचारण्यात येतं. आता बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांना नातेसंबंधामध्ये काही प्रमाणात जे काही तर खूप जास्त अडचणी यामध्ये इथं येतात. त्याच्यानंतर दिशाज्ञान असेल, त्यानंतरचा बैठक व्यवस्था, रांगेतील प्रश्न असतील, त्याच्यानंतर तुलनावरती जे काही तर क्वेश्चन विचारण्यात येतात, याच्यामध्ये कंपॅरिझन तुलना करायला आपल्याला त्या ठिकाणी तिथं सांगण्यात येते. त्याच्यानंतर बघा दिनदर्शिका कॅलेंडरवरती जे काही तर क्वेश्चन इथं विचारण्यात येतात. त्याच्यानंतर घड्याळ या टॉपिकवरती क्वेश्चन येतात. त्याच्यानंतर व्हेन आकृत्यावरती जे काही तर क्वेश्चन विचारण्यात येतात. ओके, when आकृत्यावरती बरेच क्वेश्चन जे काही आहेत तर परीक्षेमध्ये दिसून आलेले आहेत. त्याच्यानंतर तर्क व अनुमान, तर्क एक आपल्याला तर्क देण्यात आलेला असतो आणि त्याच्यावरून जे काही तर अनुमान आपल्याला त्या ठिकाणी तिथे लावायचं असते आणि योग्य उत्तर कोणतं आहे तर ते त्या ठिकाणी आपल्याला शोधायचंय. मग आकृत्या मोजा, आकृत्या मोजावरती सुद्धा आपल्याला प्रश्न जे काही आहेत तर इथे दिसून येतात. त्याच्यामध्ये त्रिकोण असेल, त्याच्यानंतर चौकोन असेल, हे मोजण्यासाठी आपल्याला या ठिकाणी इथं सांगण्यात येते. त्याच्यानंतर प्रतिबिंब, याच्यामध्ये दोन सांगण्यात येतात, एक पाण्यातील प्रतिबिंब असेल आणि एक आरशातील प्रतिबिंब असेल, अशा दोन याच्यावरती जे काही तर प्रश्न या ठिकाणी इथं विचारण्यात येतात. आणि प्रतिबिंबावरती क्वेश्चन जे काही तर ते सोप्या पद्धतीचे आपल्याला विचारण्यात येतात, कारण दोनच टाईप त्याच्यामध्ये येतात, एक येते आरशामधील प्रतिबिंब आणि एक जे काही आहेत तर पाण्यामधील प्रतिबिंब, त्याच्यानंतर आकृत्यावर अजून जे काही तर प्रश्न आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे इथं विचारण्यात येतात. त्याच्यानंतर घन व फासा यावरती सुद्धा क्वेश्चन पोलीस भरतीला येतात. त्याच्यानंतर डिक्शनरी वाईज म्हणजे की एक काही जे काही लेटर आहेत तर ते देण्यात येतात, काही वर्ड आपल्याला त्या ठिकाणी तिथं देण्यात येतात, वेगवेगळे जे काही शब्द आहेत तर ते देण्यात येतात आणि या शब्दांचा एक डिक्शनरी वाईज आपल्याला सिक्वेन्स लावण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात येतो की जी अल्फाबेटिकली सिरीज, जसं की एखादा शब्द ए पासून सुरू होतो, बी पासून सुरू होतो, सी पासून, मग त्यांचा सिक्वेन्स आपल्याला त्या ठिकाणी तिथे लावण्यासाठी सांगतात. आता त्याच्यामध्ये पण कसं होते एखाद्या वेळेस की ए वरून येणारा शब्द आहे पण त्याच्यानंतर डबल ए देण्यात येते किंवा मग AT देण्यात येते, AU देण्यात येते, असे जे काही शब्द असतात तर ते देण्यात येतात आणि त्यांचा सिक्वेन्स आपल्याला या ठिकाणी इथं विचारण्यात येतो. त्याच्यानंतर खरे खोटे, त्याच्यामध्ये खरं वाक्य कोणतं आहे, खोटं वाक्य कोणतं आहे अशा पद्धतीचं नाहीये, तर त्यामध्ये खरे खोट्याचा जो काही सिक्वेन्स असेल, ते सेंटेन्स असेल, ते ओळखण्यासाठी आपल्याला तिथं सांगण्यात येत राहतात. ओके, त्याच्यानंतर आपण जर पुढचं जर बघितलं तर विधान आधारित काही क्वेश्चन जे काही आहेत तर ते आपल्याला इथं विचारण्यात येतात. असे साधारणतः 23 टॉपिक आहेत की जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त विचारण्यात येतात. या घटकावरती जो काही आहे तर आतापर्यंत तुम्ही कोणताही पेपर घ्या, त्या पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आलेलेच आहेत. हे जे काही घटक आपण जेवढे या ठिकाणी इथं घेतलेले आहेत ते, कारण या बेसिसवरती जे काही क्वेश्चन आहेत तर ते निश्चितपणाने इथं विचारण्यात येतात. मग काही जे काही परीक्षेमध्ये आहेत तर एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला एक दोन प्रश्न असतील, काही वरती एकच प्रश्न असेल, काही वरती दोन तीन प्रश्न जे काही तर साधारणतः इथं विचारण्यात आलेले आहेत. तर हे होते आपले जे काही टॉपिक आहेत की जे आपल्याला अतिशय महत्वाचे आहेत पोलीस भरतीसाठी आणि या टॉपिक अनुसार जर तुम्ही जर तयारी जर केली तर तुम्हाला निश्चितपणाने 23 पेक्षा जास्त मार्क जे काही तर रिझनिंग मध्ये त्या ठिकाणी तिथे येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय असतं की अगोदर आपल्याला त्या विषयामध्ये येणारे टॉपिक कोणते आहेत तर ते माहित पाहिजे. ओके, ते टॉपिक माहित असतील तर त्या टॉपिकची आपल्याला संकल्पना माहित पाहिजे. मग या टॉपिकची संकल्पना सुद्धा आपण क्लिअरली जे काय तर इथे घेणार आहे. त्याच्यानंतर बघा की अजून जो काही महत्वाचा प्रश्न महत्वाचे असतात ते आहेत मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका. आता मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका जे काही असतात तर त्याचं अनालिसिस आपल्याला तेव्हाच करता येईल जेव्हा आपल्याला एखाद्या टॉपिक बद्दल माहिती आहे. म्हणजे टॉपिकच माहित नाही हा प्रश्न कोणत्या टॉपिक मधला आहे आणि आपण त्याचं जर अनालिसिस या ठिकाणी जर करायचं म्हटलं किंवा मागच्या प्रश्नपत्रिका जर बघतो म्हटलं तर ते आपल्याला योग्य ठरणार नाहीये. कारण की अगोदर सगळ्यात महत्वाचं मी असेल की ज्या गोष्टीवरती भर देतो की त्या टॉपिकच्या संकल्पना माहिती करून घ्या. मग त्या संकल्पना माहीत झाल्याच्या नंतर आपल्याला मागील प्रश्नपत्रिकांचं जे काही तर अनालिसिस त्या ठिकाणी करता येईल आणि आपल्याला सराव जो काही आहे तर तो त्यानंतर करावा लागेल. बरं, आता सराव कसा करायचा तो एक महत्वाचा प्रश्न आहे की बघ दररोज आम्ही एका एका टॉपिकचे प्रश्न सोडवावे का, का सगळ्याच टॉपिकचे प्रश्न सोडवावे, हा एक महत्वाचा असतो. आता सगळ्यात महत्वाचा जो काही आहे तर तो सराव कसा करायचा आहे आपल्याला, तर सराव करता वेळेस अगोदर संकल्पना समजायच्या, मागील प्रश्नाचं अनालिसिस करायचं, त्याच्यानंतर दररोज टॉपिक वाईज 15 ते 20 क्वेश्चन जे काही आहेत तर तुम्ही सॉल्व्ह करायला घ्यायचे, की जो कोणता आपल्याला घटक असेल त्या घटकाचे एक साधारणतः 15 ते 20 क्वेश्चन जे काही तर दररोज दररोजचे जर सॉल्व्ह जर केले आपण तर याच्यामुळे काय होईल, तर दररोज 20 ते 25 20 प्रश्न जरी केलेले असतील तर साधारणतः तुम्हाला जे काही आपण टॉपिक या ठिकाणी इथं सांगितलेले होते जवळजवळ 23 टॉपिक येतं, म्हणजे ते 23 दिवसामध्ये एक एक टॉपिक जो काही असेल तर तो आपल्या नजरेच्या खालून जाईल. त्याच्यावरती जे काही आहेत तर ते आपण 20 प्रश्नाची प्रॅक्टिस केलेली असेल, म्हणजे कोणत्या टाईपचा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी तिथं विचारण्यात येतो हेही कळेल, की त्यामधले सब टाईप जे काही आहेत त्या घटकामधले तेही आपल्याला कळून येतील. त्याच्यानंतर आपण अजून जर चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस जर केलेली असेल, म्हणजे 25 क्वेश्चन घ्या किंवा 30 क्वेश्चन घ्या, तर अजून त्या टॉपिक बद्दलची संकल्पना आपली क्लिअर होईल आणि त्या विषयाबद्दलची संकल्पना सुद्धा क्लिअर होईल. म्हणजे की आपण दररोज 20 क्वेश्चन तरी मिनिमम तिथं सॉल्व्ह केले पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या काही संकल्पना आहेत तर त्या तिथं क्लिअर होतील. आता हा सराव झाल्याच्या नंतर आपल्याला नंतर लक्षात येईल की याच्यामध्ये पॅटर्न कशा पद्धतीचा आहे, की क्वेश्चनचा पॅटर्न चेंज झालाय का. काही क्वेश्चन असे असतील की तुमच्या संकल्पना क्लिअर झाल्यामुळे लॉजिक बेसिस सॉल्व्ह होणार आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण क्वेश्चन त्या ठिकाणी तिथं सॉल्व्ह करण्याची गरज राहणार नाही. अशी 60 ते 70% प्रॅक्टिस जी काय तर तुमची या बेसिसवरती या ठिकाणी इथं होणार आहे. आता याच्यानंतरचा पुढचा जो काही मुद्दा असतो, जे टॉपिक आपण प्रॅक्टिस केले त्यामधले क्वेश्चन जमले नाहीत, जमलेत पण त्यांच्यासाठी वेळ लागलाय, असे प्रश्न असे काही टॉपिक जे काही असतात त्यांच्यासाठी आपल्याला ते आपण कॅटेगराईज करू अवघड जाणारे घटकमध्ये. आता अवघड जाणाऱ्या घटकची परत आपल्याला तिथं संकल्पना नसेल समजल्या तर त्याच्या परत एकदा संकल्पना समजून घ्या. ओके, मग त्याच्या संकल्पना समजल्याच्या नंतर त्या क्वेश्चनची आपण प्रॅक्टिस कमी केली का किंवा त्या टॉपिकची प्रॅक्टिस कमी केली का हे बघा. जर प्रॅक्टिस कमी केलेली असेल तर परत त्याची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त त्या टॉपिकवरचे जे काही क्वेश्चन आहेत तर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मग त्या टॉपिक बद्दलची आपल्याला कुठेही काही अडचण जे काही आहे तर राहणार नाही. मग अवघड टॉपिकवरती असा आपण भर या ठिकाणी इथं दिला पाहिजे. त्याच्यानंतर नवीन काही जे काही प्रश्न आहेत तर यांचा सुद्धा सराव आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण की बरेच जे काही टॉपिक आहेत त्याच्यावरती काही नवनवीन प्रश्न जे काही आहेत तर ते आपल्याला तिथं विचारण्यात येतात आणि हे प्रश्न आपल्याला तेव्हाच कळतील की हे नवीन प्रश्न आहेत का जुने प्रश्न आहेत, जेव्हा आपण या सगळ्या याची सराव करूया किंवा प्रॅक्टिस करूया तेव्हाच आपल्याला हे कळून येतील की हे टॉपिक कोणते अवघड आहेत आणि कोणते सोपे आहेत ते. ओके, त्याच्यानंतर आता बरेच जण असे असतात की कोणाचा एखादा टॉपिक जो काही आहे तर तो चांगला असतो, एखादा टॉपिक वीक असतो. मग जे काही आपले वीक टॉपिक आहेत ते अगोदर बाजूला काढा, त्या वीक टॉपिकचे चांगल्या पद्धतीने तिथं संकल्पना समजा आणि प्रॅक्टिस करा, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही काही अडचण येणार नाहीये. ओके, साधारणतः अशी जर प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला एक महिन्यामध्ये सगळं जे काही रिझनिंगचा पॉईंट आहे तर तो समजून येईल, बुद्धिमत्ता चाचणीचा जो काही पॉईंट आहे तर तो समजून येईल, म्हणजे जे काही प्रश्न असतील ओव्हरऑल त्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत तर तुम्हाला कळून येतील. आता पुढचा जो काही पॉईंट असेल की यांची आम्ही प्रॅक्टिस करतोय पण आमचा स्कोअर त्या ठिकाणी जो काही आहे तर कमी येतो किंवा आम्हाला 17-18 पर्यंत जो काही आहे तर साधारणतः स्कोअर येतो, तर तो आम्हाला 23-24 पर्यंत या ठिकाणी इथं स्कोअर घेऊन जायचा आहे किंवा 23 पेक्षा जास्त. तर याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं असेल मित्रांनो ती म्हणजे प्रॅक्टिस आणि आपल्या होणाऱ्या चुका. मग चुका कुठं होतात तर ते पण समजून घेणं गरजेचं आहे की एखादा क्वेश्चन असेल, एखादा टॉपिक असेल की त्या टॉपिक मधला तो जो काही प्रश्न आहे तो आपण बघितलेला नसेल किंवा त्याची प्रॅक्टिस केलेली नसेल किंवा तो टॉपिकच आपण सरावामध्ये घेतलेला नाहीये, असं पण कधी कधी होते. त्याच्यामुळं त्या टॉपिकवरचे जे काही प्रश्न आहेत तर ते चुकतात. कधी कधी काय होते की आपल्या सिलिंग मिस्टेक होतात, म्हणजे की एखादा जे काही आन्सर आहे तर ते आपलं करेक्ट आलेलं असते पण टिक करता वेळेस चुकून दुसरं जे काही आहे तर ते आन्सर त्या ठिकाणी तिथं टिक झालेलं असते. ह्या पण गोष्टी ज्या काही आहेत तर आपल्याला या ठिकाणी इथे येतात. तर मग आजपासून डेली तुम्ही या ठिकाणी ठरवा की आपल्याला कमीत कमी एका टॉपिकचे 20 तरी प्रश्न जे काय आहेत तर रिझनिंगचे सॉल्व्ह करायचे, जेणेकरून तुमचं पोलीस भरतीपर्यंत बुद्धिमत्ता चाचणी जे काही आहेत तर ते एकदम परफेक्ट होईल आणि तुमचे 23 पैकी जास्त, 23च्या जास्त किंवा 23 तरी ऍटलिस्ट प्रश्न जे काही आहे तर या ठिकाणी तुमचे करेक्ट येतील आणि तुमचं सिलेक्शन या ठिकाणी इथं होणार आहे. त्यामुळं हे जे काही टॉपिक असतील या टॉपिककडे जास्तीत जास्त भर देण्याचा जो काही आहे तर तो तुम्ही प्रयत्न करा. निश्चितपणाने तुम्हाला कोणता टॉपिक अवघड जातो आणि तुम्हाला कोणत्या टॉपिक संदर्भात या ठिकाणी इथं व्हिडिओची आवश्यकता आहे ती तुम्ही निश्चितपणाने जे काय आहे तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्या पद्धतीने आपण त्या लेक्चर संदर्भात किंवा त्या टॉपिक संदर्भात जे काही आहे तर तो व्हिडिओ तिथं घेऊन येण्याचा जो काही आहे तर पुरेपूर प्रयत्न करूया. आपण सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलेला आहे त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.